बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांना ओपन चॅलेंज. बार्शीतील राष्ट्रवादी शरद पवार शांताराम जाधव यांच्या गाडी प्रकरणात विनाकारण रणवीर राऊत यांचं नाव घेतले जाते. रोहित पवार हे त्यांच्या आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवून राज्यात राजकारण असल्याचं भासवत आहे. त्यांच्या आजोबांनी देशाचं राज्याचं राजकारण केले, ते कशा पद्धतीने माहिती घेत होते, त्यांनी घरातून मार्गदर्शन घ्यावं. अर्ध्या हळदकुंडातून रोहित पवारांनी शहाणं होऊ नये. रोहित पवारांनी चुकीच्या माहितीच्या आधारावर कोणावरही असे बेछूट आरोप करू नये. रोहित पवार यांनी पोस्ट माध्यमातून केलेल्या आरोपांना माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. पाहुयात यावेळी सविस्तर राजेंद्र राऊत काय म्हणाले ते.
ह्या समाजामध्ये आम्ही अशापैकी माणसं नाहोत की आम्ही स्वतःला जहागीरदार समजणारी किंवा फुगिरी करणारी माणसं नाहोत. आम्ही एवढं जरी काय असलं आमचे उद्योग व्यवसाय तरी आम्ही नम्र माणसं. सगळ्या बार्शीकरांना माहीत आहे, तुम्ही सुद्धा पाहताय मला माझा पोशाख सुद्धा हेच, तुम्ही कधी जरी आले कधी तर माझ्या अंगावरती ड्रेस असतो या, कुठं जर एखादा सण असेल किंवा कार्य, मी साधारण राहणारा सतरंजीवरती बसणारा कार्यकर्ता आहे. मला जहागिरीचं आणि फुगिरीचं कधीच ती महत्त्व काय वाटलेलं नाही, काय नाही. तसा आमचा कधी प्रयत्न असणार पण नाही आणि आमच्या डोक्यात तसला विचार पण येणार नाही.
भाऊ, मग आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे आरोप आपल्यावरती लावले जातात काय? का आपल्या परिवारावरती असतील, आपल्यावरती असतील?
नाही, पण आमच्यात नेमकं आरोप लावत असताना नेमकं आमची चूक तर दाखवा तर ना नेमकं. आता मी रणवीरचा काय एन सीचं तरी रेकॉर्ड आहे का पोलिटिशियनला? तुम्ही आरोप करत असताना काही दाखवा तर ना नेमकं आम्ही कोणाच्या बाबतीमध्ये काय काय केलं एवढं तर का तुमच्या मीडियासमोर तरी पुरावा ठेवावा, ही अशी घटना आहे आणि मग आरोप करावे ना, मग त्याला त्याच्यामध्ये काहीतरी आपण तथ्य समजू. विनाकारण कोणी तर इकडून फोन करायचा आणि मी मग म्हणले अर्ध्या हळकुंडानं शहाणं झाल्यासारखं तुम्ही फटकरणं काहीतरी बोलावं, आणि स्वप्न तर असली मोठी बघतात की काय अवघडच आहे.